वर्ग सातवा गणित सराव संच दहा. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज करा. बेरीज कशी करायची हे आपण पाहिलं आहे. सराव संच दहा मधलं पहिलं उदाहरण पाहू. सहा पूर्णांक एक छेद तीन अधिक दोन पूर्णांक एक छेद तीन, यामध्ये या दोन्हीचा छेद समान आहे. आपण या हे गणित दोन पद्धतीने करूया. सहा पूर्णांक एक छेद तीन अधिक दोन पूर्णांक एक छेद तीन. बघा, आधी पूर्णांका पूर्णांकांची बेरीज करा. सहा अधिक दोन अधिक अपूर्णांकाची बेरीज करा, एक छेद तीन अधिक एक छेद तीन. सहा दोन आठ. तर इथं छेद समान आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. एक अधिक एक दोन छेद तीन. परत यांची बेरीज करा, अपूर्णांकाची बेरीज. हे काय येईल? आठ त्रिक चोवीस अधिक दोन भागिले तीन, सव्वीस छेद तीन. याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात परत रूपांतर कराय करता येईल आपल्याला. काय होईल? तीन आठ चोवीस उरले दोन, आठ पूर्णांक दोन छेद तीन. हेच गणित जर यांचं अपूर्णांकात रूपांतर करून करायचं असेल तरी करता येईल. हे डबल पाहू एकदा. याचं अपूर्णांकात रूपांतर करा. साईन त्रिक अठरा, अठरा एक एकोणीस छेद तीन अधिक बे त्रिक सहा आणि सात छेद तीन. इथं देखील तसंच आहे, छेद समान आहे म्हणून अंशांशाची बेरीज एकोणीस अधिक सात छेदामध्ये तीन, सव्वीस छेद तीन. याचं देखील तीन आठ चोवीस उरले दोन, आठ पूर्णांक दोन.